नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
चिक्कोडी तालुक्यातील हिरेकुडी गावातील मोरारजी वसती शाळेतील मुलांना अन्नातून विषबाधा झाल्याने सर्व 30 विद्यार्थ्यांचे आरोग्य बिघडले आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की आज सकाळी देसाई वस्ती शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना नाश्त्यासाठी उपीट करून देण्यात आले होते. ते खाल्ल्यानंतर 30 विद्यार्थ्यांना उलटी व पोट दुखणे व ताप सुरू झाल्यामुळे ताबडतोब सर्व विद्यार्थ्यांना चिक्कोडीतील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यातील दोघांचे आरोग्य गंभीर असल्याने ICUमध्ये ठेवण्यात आले. घटनास्थळी भेट देऊन पाहणी करण्यासाठी महिला बालकल्याण नागलक्ष्मी चौधरी तसेच माजी आमदार प्रकाश हुक्केरी यांनी विद्यार्थ्यांना भेट देऊन पाहणी करून झाल्यानंतर योग्य ती उपचार करून शाळेतील सर्व ठिकाणी स्वच्छता करण्यास सांगितले आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
ಸಾಕ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಸರ್, ಹೆಂಗೆ ಕೊಡ್ರಿ? ಯಾವ ಸ್ಕೂಲ್ ರೀ ಮೇಡಮ್ ಇದು?
ನಡೀತಾರ ತಗೋರಿ ಮೇಡಮ್ ಅವ್ರು.
ನಡೀತಾರ.
ನಡೀತಾರ ಅವ್ರು. ಒಬ್ರನ್ನ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಅವ್ರು.
ಇದು ಯಾವ ಸಾಲಿ ಸರ್ ಇದು?
ಇದು ಮೊರಾರ್ಜಿ.
ಮೊರಾರ್ಜಿ ದೇಸಾಯಿ.
ಈಗ ತಗೋ ಮಂಜು.
ಹಿರೇಕೊಡಿ.
ತಗೋ. ಏನಿಲ್ಲ.
ರೆಸಿಡೆನ್ಸಿಯಲ್ ಐತೆ ಅದೇನ್ರಿ?
ಅಲ್ಲಿ ಒಳಗೆ ಇರ್ತಾರ್ರಿ ಹಿರೇಕೊಡಿ.
ಒಳಗೆ ಹಿರೇಕೊಡಿ ಬಿಟ್ಟು ಮೊದಲು 3 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಐತೆ ಸಾಲಿ. ನಮ್ಮ ಸೈತ.